रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी ते आज कांद्याची आवक कशी होती, तसेच कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज पुणे गुलटेकडी ते काय बाजारभाव निघालेले आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज सत्तर कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. एक दोन लॉट तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत पुणे गुलटेकडी ते आज विकले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदा दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर गोल्टा गोल्टी दोन हजार रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जोडबदला एक हजार तीनशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.